काळेपडळ पोलीस स्टेशन व अन्न व औषध प्रशासन विभाग पुणे यांच्याकडून संयुक्तरित्या छापा कारवाईमध्ये एकूण 76,44,650 रुपयांच्या किमतीचा प्रतिबंधित गुटखा आरोपीकडून जप्त. अन्न व औषध प्रशासन विभाग पुणे येथील गुप्त वार्ता विभागाचे अन्न सुरक्षा अधिकारी यांना प्राप्त माहितीवरून काळेपडळ पोलीस ठाणेकडील पथक असे संयुक्तरित्या वाडीचाळीवाडी रोड, घुले वस्ती, उंड्री, पुणे येथील गोडाऊनवर जाऊन छापा टाकला असता सदर गोडाऊनमध्ये विविध मालवाहतूक गाड्या, विविध ब्रँडचे प्रतिबंधित सुगंधित तंबाखू व पान मसाला गुटखा मोठ्या प्रमाणात मिळून असल्याने सदर ठिकाणी हजर असलेले इसमे नामे संपतराज पेरराम चव्हाण, वय 38 वर्ष, राहणार इस्कॉन मंदिराच्या पाठीमागे, कोंढवा, पुणे यास ताब्यात घेऊन प्रतिबंधित माल बाबत चौकशी करून त्यांच्याकडून 64,44,650 रुपयांच्या किमतीचा प्रतिबंधित गुटखा व 12 लाख रुपयांच्या किमतीचे सुरक्षा 4 पिकअप गाड्या असा एकूण 76,44,650 रुपयांच्या किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात असल्याने अन्न सुरक्षा अधिकारी विजयकुमार अंबादास सोनवणे, अन्न व औषध प्रशासन विभाग पुणे यांच्या आरोपी नामे संपतराज चव्हाण व इतर पाहिजे आरोपी यांच्या विरुद्ध काळेपडळ पोलीस ठाणे, पुणे शहर येथे कलम 123, 223 असे अन्न सुरक्षा व मानके अधिनियम 2006चे कलम 26(2), 26(3), 26(1), 26(4) असे नियम अन्वये गुन्हा दाखल करून आरोपी नामे संपतराज पेरनाम चव्हाण, वय 38 वर्ष, राहणार इस्कॉन मंदिराच्या पाठीमागे, कोंढवा, पुणे यास अटक करण्यात आले आहे. सदरचा गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक अनिल निंबाळकर करीत आहेत. सदरची कामगिरी ही माननीय पोलीस उपआयुक्त परिमंडळ 5 श्री रंजन कुमार शिंदे राजे मार्गदर्शनाखाली माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त वानवडी विभाग पुणे शहर धन्यकुमार गोडसे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक काळेपडळ पोलीस स्टेशन पुणे शहर श्री मानसिंग पाटील यांच्या सूचनेप्रमाणे पोलीस निरीक्षक श्री अमर काळंगे, शहर पोलीस निरीक्षक प्रवीण अब्दगिरे, पोलीस अंमलदार जाधव पाटील तसे अन्न व औषध प्रशासन विभागाकडील अन्न सुरक्षा अधिकारी यांचे पथकाने केली आहे. Jan Hakka Times सोबत संपादक आरती बाबर आणि उपसंपादक अकबर शिकलकर.